नमस्कार शेतकरी मित्रांनो, तेरा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस हा महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये तेरा ते पंधरा जुलै दरम्यान होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये पावसाचा जोर हा कमी असेल. फक्त काही भागांमध्ये मोठा अतिवृष्टी सदृश व ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला तेरा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण आढावा, संपूर्ण महाराष्ट्रात कुठे पाऊस असेल, कुठे पावसाचा खंड असणार आहे याविषयी सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण पाहू शकता तेरा ते पंधरा जुलै दरम्यानचा अंदाज. या दरम्यान संपूर्ण कोकणपट्टीमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या संपूर्ण परिसरात मोठी अतिवृष्टी सदृश्य जा पाऊस आपल्याला तेरा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान हा पाहायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तेरा ते पंधरा जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत तेरा ते पंधरा जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात पाहायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला तेरा ते पंधरा जुलै दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागांमध्ये तेरा ते पंधरा जुलै दरम्यान मोठा पाऊस हा होणार आहे. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर तेरा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भाग आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवातही होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करावं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.